मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज एक भयंकर घटना घडली. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका देशविघातक संघटनेच्या नावाने पोस्टाचं तिकीट काढलंय आणि नाणं काढलंय. आता ही संघटना आपण देशासाठी, राष्ट्र उभारणीसाठी, चारित्र्य निर्माणासाठी काम करतो असे दाखवते, असे कार्यक्रमही घेते, परंतु त्यांच्या कोरला अत्यंत भयंकर असे सत्य लपलेले आहे. इतिहासामध्ये यांनी केलेले सगळे काळे कारनामे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले बघूया नरेंद्र मोदी काय म्हणतायत.
संघ की 100 वर्ष की इस गौरवमयी यात्रा की स्मृति में आज भारत सरकार ने विशेष डाक टिकट और स्मृति सिक्के जारी किए हैं।
100 वर्ष झाले या संघटने, गौरवमयी यात्रा आहे म्हणते. अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे ही, हे कारण की सरदार पटेल यांचं पत्र आहे माझ्याकडे. सरदार पटेल यांचं पत्रव्यवहार म्हणून तुम्ही हे पुस्तक विकत घ्या. सरदार पटेलांनी नेहरूंना पत्र लिहिलंय 27 फेब्रुवारी 1948ला. त्याच्यामध्ये पटेल म्हणतायत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को अपने अन्य पापों और अपराधों के लिए जवाब देना होगा. कोणती पापं आहेत ती की ज्याच्यासाठी संघाने उत्तर द्यायला पाहिजे असं सरदार पटेल म्हणतायत. याचे सगळे पुरावे मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ते पाप काय आहेत तर याच्याबद्दल राजेंद्र प्रसाद यांनी सरदार पटेलांना पत्र लिहून सांगितलंय. या पत्रात राजेंद्र प्रसाद काय म्हणतायत बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. ते म्हणतायत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की उस दिन कोई उपद्रव करने की योजना है. उनके पास अनेक लोग ऐसे हैं जो मुसलमानों की पोशाक पहनते हैं, संघातले लोक आहेत, और मुसलमान जैसे दिखते हैं. ये लोग हिंदुओं पर आक्रमण करके गड़बड़ पैदा करेंगे और इस प्रकार हिंदुओं को उभारेंगे. म्हणजे मुसलमानाचे कपडे घालतात, हिंदू मोहल्ल्यामध्ये जातात आणि तिकडे काहीतरी दंगे करायचे, त्यांचे कपडे पाहून हिंदू लोक म्हणणार की हाय बघा मुसलमान आले. पुढे ते म्हणतायत, इसी प्रकार उनमें कुछ ऐसे हिंदू होंगे जो मुसलमानों पर आक्रमण करेंगे. काही हिंदू मुस्लिम एरियामध्ये जातात, ते मुस्लिमांवर आक्रमण करतात और मुसलमानों को भडकाएंगे. अशा प्रकारे काही यांचे 5-10 टाळके जे ग्रुप आहे ते तिथे जाऊन दोन वेगवेगळ्या एरियामध्ये जाऊन तिथे असा उत्पात माजवतात आणि ते पाहून इतर लोक भडकतात आणि याच्यामध्ये दंगे होतात. संघाचा विचारसरणीचा आणि त्यांच्या पुस्तकांचा टेक्स्टचा अभ्यास केलेले अभ्यासक म्हणतात की या संघटनेला दंगे भडकवूनच
दंगे भडकवूनच बरं वाटते.
पण त्यांचा दाखवायचा चेहरा हा खूप वेगळा आहे. तो त्या सगळ्या लोकांचा अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि ही लोकं असे सगळे कामं करत होते. गांधीजींची हत्या झाल्याच्या नंतर तर सरदार पटेल यांनी स्पष्टच म्हटलेलं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जे वातावरण बिघडून ठेवलं त्याचा परिणाम म्हणूनच ही हत्या झालेली आहे. याशिवाय गोडसे किंवा सावरकर किंवा याच्यामध्ये असणारे इतर सगळे जे काही आरोपी म्हणून होते, ह्या सगळ्या लोकांचे संबंध या संस्थेसोबत म्हणजे या संस्थेच्या विचारांमुळे ते प्रभावित झालेले होते, आपण हे सांगू शकतो. याशिवाय जेव्हा सरकारने या संघटनेवर बंदी घातली होती, 2 फेब्रुवारी 1948ला सरदार वल्लभभाई पटेल यांनीच या संघटनेवर बंदी घातली होती. आणि बंदी घालताना तेव्हा पटेलांच्या अखत्यारीत असलेल्या सरकारने काय म्हटलं होतं बघा, बेकायदा आणि आक्षेपार्ह कार्य करत होते. संघाचे लोक बेकायदा आणि आक्षेपार्ह कार्य करत होते. देशाच्या अनेक भागांमध्ये संघाचे सदस्य हिंसाचार, लुटालूट, दरोडे, खून याच्यामध्ये गुंतलेले आहेत. तसेच त्यांनी बेकायदा शस्त्रे, दारुगोळा जमवलेला आहे असे आढळून आले आहे. लोकांनी दहशतवादाचा आश्रय घ्यावा, शस्त्रे जमवावीत, सरकारविरुद्ध असंतोष पसरेल असे करावे, तसेच पोलीस आणि लष्करांना फतवावे असे आवाहन करणारी पत्रके संघ काढीत असल्याचे आढळले आहे, असे तेव्हाचे सरदार पटेल यांच्या ह्याच्यातले सरकारचं म्हणणं आहे. तुम्ही समजून घ्या, हा इतिहास आपण विसरलो म्हणून आज ही लोक एवढे मोठे झालेत. आज आपल्या देशाची जी अवस्था आहे, ज्या शाळा बंद पडलेल्या आहेत, उद्योगपतींना मोठ्या मोठ्या जमिनी जात आहेत, धर्माचं स्तोम माजलेलं आहे, हिंदू मुसलमान दंगे भयंकर होत आहेत, जाती जातींमध्ये भांडणं प्रचंड वाढलेली आहेत आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असेल तर ती ह्या संघाची विचारसरणी. कारण की आज नरेंद्र मोदी यांनी कौतुक का केलं, कारण त्यांना पूर्ण ट्रेनिंग तिथून मिळालेलं आहे. आता मी सुद्धा या संघटनेमुळे इन्फ्लुएन्स झालेली होती, पण माझी सदसद विवेक बुद्धी काही वर्षानंतर जागली ह्या लोकांकडे पाहून, आणि अनेकांनाही असंच वाटू शकतं. म्हणजे थोडक्यात संघ जी शिकवण देतं, चारित्र्य निर्माण, मनुष्य निर्माण, संस्कृती, आदर्श, या सगळ्या गोष्टी. मग जर ज्या संघटनेला संस्कृती, चारित्र्य निर्माण हे महत्त्वाचं वाटतं, ती संघटना, त्या संघटनेमध्ये जाणारे सर्वच्या सर्व लोक हे नरेंद्र मोदी यांना मतदान कसे काय करतात, असा प्रश्न तुम्ही एकदा विचारा. जी व्यक्ती सतत खोटं बोलते, कधी म्हणते मी चौथी शिकलो, कधी म्हणते ग्रॅज्युएशन झालं, कधी म्हणते डिग्रीज देत नाही, सोनम वांगचूक सारख्या इतक्या प्रामाणिक माणसाला जी अडकवते, भ्रष्ट नेत्यांना विकत घेण्यासाठी 50-50 कोटी रुपये इथे वापरले जातात महाराष्ट्रामध्ये, यांचे अनेक घोटाळे आहेत, यांनी बांधलेले कुठलेच इन्फ्रास्ट्रक्चर हे पक्के नाही आहेत, सगळे गळके पडके आणि रस्त्यांना चिरा गेलेले आहे. इतका भ्रष्ट कारभार करत असताना, इतकं या देशामध्ये सगळं शाळा बंद करत असताना जर या संघटनेच्या लोकांना मोदींनाच मतदान करावं वाटत असेल, याचा अर्थ तुमचं चारित्र्य निर्माण म्हणून जे तुम्ही म्हणता ते चारित्र्य निर्माण नाही, त्याच्यामागे खूप काहीतरी दुसरे हेतू आहेत. ते हेतू काय आहे याचा अभ्यास अनेकांनी केलेला आहे.
आणि हे संघाला मानणारे जे गोळवलकर आहे, गुरुजी गोळवलकर, पप्पू गोळवलकर, त्यांचं पुस्तक आहे बंच ऑफ थॉट्स, ज्याला विचारधन म्हणतात. हे पुस्तक संघाच्या लोकांसाठी शिरोधार्य आहे. <clears throat> आता हे मान्य आहे की संघामध्ये जाणारे जे बाकीचे सगळी जनता आहे ना, मॅक्सिमम 70% लोक, त्यांना खरंच माहीत नाही की यांची कोर आयडिओलॉजी काय आहे आणि यांना नेमकं काय हवं आहे. कारण तुम्हाला सांगते, अनेक देशांमध्ये मी हे ऐकलंय, दहशतवादी संघटना आहेत. आता त्या दहशतवादी संघटनेकडे त्यांना कसे काय मिळतील ना दहशतवादी, त्यांचे काम करण्यासाठी कसे तयार होतील? तर ह्या दहशतवादी संघटना काय करतात की आम्ही खूप चांगलं काम करतो, आम्ही धर्मासाठी काम करतो, देशासाठी काम करतो, आम्ही त्याग बलिदान ही सगळी आदर्श ती दाखवतात. अनेक आईबापांना वाटतं हा चांगले संस्कार आहेत, चांगलं काहीतरी आहे, त्या संस्कार पडावे म्हणून पोरांना त्या तिथे पाठवतात. त्यांना माहीत नसतं की हे कोरला काय करतात. आणि एकदा ती मुलं त्यांच्याकडे आली, संस्कार, संघर्ष, संस्कृती, धर्म, त्याच्यानंतर इतके इमोशनल, इतकं कट्टर केलं जातं त्यांना की त्या मुलांना असं वाटायला लागते की ओके, धर्मासाठी मी माझा प्राण त्यागला पाहिजे, काहीही करायला पाहिजे, वाटेल ते करायला पाहिजे, समोरच्याला जुमानलं नाही पाहिजे. इतके कट्टर काही लोक होतात या संघटनेमध्ये गेल्याच्या नंतर. यांचेही अनेक वेगवेगळे गट आहेत, बजरंग दल असेल वगैरे. हे तिथपर्यंत कट्टर झाल्याच्या नंतर मग पुढची स्टेप असते की ती व्यक्ती काही करायला तयार होते. आणि मग नंतर तुम्हाला माहिती आहे या देशामध्ये जे पुरोगामी प्रोग्रेसिव्ह अनेक लोक, दाभोळकर यांची हत्या झाली, गौरी लंकेश यांची हत्या झाली, कलबुर्गी यांची हत्या झाली, अनेक लोकांना थ्रेट आहे. हे कशामुळे आहे? तर हे मी हे नाही म्हणू शकत ना, म्हणजे आता डायरेक्ट असं सांगता येत नाही या संघटनेचे सदस्य आहेत म्हणून ते तसं झालेलं आहे, परंतु तुम्ही त्यांचे माइंडसेट बघा आणि त्यांचे लागेबांधे बघा, तुम्हाला कुठे ना कुठे याचं कनेक्शन सापडतंच. आणि त्यामुळे या संघटनेचा अभ्यास करणारे जे सगळे लोक आहेत त्या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे. आता हे पुस्तक बघा, SM Mushrif यांनी काय लिहिलंय, देशातील नंबर 1ची दहशतवादी संघटना. तर 6 महिन्यापूर्वी केरळमध्ये RSSचे 6 लोक पकडले होते आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. का? तर ते बॉम्ब बनवत होते. नांदेडमध्ये बॉम्बस्फोट झाला होता 12-15 वर्षापूर्वी. तेव्हा त्या बॉम्बस्फोटामध्ये एक व्यक्ती बॉम्ब बनवत असताना गेली, जी संघाशी संबंधित होती. या पुस्तकामध्ये अनेक बातम्या त्यांनी त्यावेळच्या दिलेल्या आहेत, तारखासहित, की ही कोणत्या तारखेला बातमी आलेली आहे, कोणत्या पेपरला आलेली आहे, आणि त्यांनी नावं पण दिलेले आहे. संघाचे जसे आज कट्टर कार्यकर्ते आहे, कट्टर अंधभक्त आहेत, त्याचप्रमाणे तिथून शहाणे होऊन निघालेले पश्चाताप दग्ध लोकसुद्धा आहेत. आणि ते लोक सांगतात की हे काय आहे, दिसताना खरंच खूप चांगला चेहरा आहे त्यांचा, त्याला काही तोडच नाहीये, मात्र जर सरदार पटेल त्यावेळेला म्हणत असतील असं, तर आपण याच्याविषयी सिरियस झालं पाहिजे. आणि मग आपल्याला जे वाटतं की फडणवीस इतकं नीच कसं काय वागू शकतात, त्यांना खरंच जनतेचं काही नाही आहे का, याचं कारण म्हणजे त्यांची शिकवण, ते जिथून आलेले आहेत की, आणि ही शिकवण जी आहे ती त्या शिकवणीला आधारितच हे सगळं करत आहेत. मी जे म्हणत होते की हे ज्या गोष्टीला मानतात ते म्हणजे त्यांचे गोळवलकर यांचं बंच ऑफ थॉट नावाचं पुस्तक. आणि या पुस्तकामध्ये हे आता तुम्हाला असं वाटत असेल की यांना हे का करायचं आहे, यांना हे करायचं आहे त्याचं एकमेव कारण त्यांना जुनी व्यवस्था हवी आहे, वर्णवर्चस्ववादी वर्णव्यवस्था हवी आहे, ज्याच्यामध्ये ब्राह्मण सगळ्यात श्रेष्ठ आहेत, त्याच्यानंतर खाली जे काही आहे ते दोनच वर्ण आहेत, क्षुद्र बाकीचे. त्यांनी हा वर्ग जो सांगेल, जे मार्गदर्शन करेल तेच ऐकायचं. ही व्यवस्थाच यांना हवी आहे, ही त्यांची कोर आयडिओलॉजी आहे. परंतु ती तुम्हाला कधीच उघडपणे कुठल्याच त्यांच्या शिबिरामध्ये तुम्हाला कळणार नाही, दिसणार नाही. पण ते त्यांच्या पुस्तकामध्ये जे सुरुवातीला त्यांनी संस्थेचे ध्येय काय आहे, बंच ऑफ थॉट्स नावाचं पुस्तक वाचा, तुम्हाला ते कळेल. या बंच ऑफ थॉट मध्ये गुरुजी गोळवलकर यांनी सांगितलंय की ही वर्णव्यवस्था आपल्याला पाहिजे आहे आणि देशामध्ये ब्राह्मणी वर्चस्व टिकवणारे नेते, विचारवंत, कलावंत यांना निर्माण करायचे आहेत. आता मी जेव्हा म्हणते की ब्राह्मणी, तेव्हा या देशामध्ये ब्राह्मण मध्ये जन्माला आलो म्हणून आमची जात सगळ्यात भारी समजणारेही ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मण जातीत जन्माला येऊन सुद्धा सर्वसामान्य कष्टकरी कामगार यांचा विचार करणारे आणि प्रोग्रेसिव्ह विचारांचे ब्राह्मण सुद्धा आहेत. या देशाला पुढे नेण्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये खूप मदत झालेले ब्राह्मण सुद्धा आहेत. पण या संघटनेला दुसऱ्या प्रकारचे ब्राह्मण नको आहेत, पहिल्या प्रकारचे हवे आहेत. आणि हे याचं सगळ्यात ताजं उदाहरण परवाच्या दिवशी गरब्यामध्ये एका दलित मुलीला केस ओढून बाहेर काढलं. तुमची लायकी नाही आमच्यासोबत खेळायची, कारण तुम्ही खालच्या जातीतले असं म्हटलं गेलं. आणि ही वर्णव्यवस्था कशी, याच्यासाठी गोळवलकरांनी एक कथा सांगितलेली आहे. त्यांच्या बंच ऑफ थॉट्स नावाच्या पुस्तकामध्ये ही कथा सापडते. मी तुम्हाला वाचून दाखवते ही कथा काय आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हा, हे आहे आदर्श वर्णव्यवस्था. तर गोळवलकर यांना कशी वर्णव्यवस्था हवी आहे पहा. त्यांनी सांगितलं की एक गोष्ट सांगितली हरदयाळांनी. दक्षिणेत एक इंग्रज अधिकारी होता, एक स्थानिक नायडू नावाचा गृहस्थ त्याचा सहाय्यक होता. इंग्रजाचा चपराशी होता ब्राह्मण. एक दिवस हा इंग्रज मनुष्य रस्त्यावरून चालला होता, त्याचा चपराशी त्याच्या मागून चालला होता. समोरून इंग्रज गृहस्थ येतात. नायडू नावाचा सहाय्यक आला. त्या दोघा अंमलदारांनी इंग्रजी पद्धतीने हस्तांदोलन करून एकमेकांचं स्वागत केलं. परंतु तो सहाय्यक नायडू याने त्या चपराशाला, जो ब्राह्मण जातीचा होता, पाहता क्षणी आपलं पागोटं काढलं आणि त्याच्या पाया पडला. इंग्रज अधिकाऱ्यांना वाटलं की का रे बाबा, तू असं केलं, मी तर तुझा बॉस आहे, तू माझ्यासोबत ताठ उभं राहून हँडशेक केलं आणि त्यांना काय नमस्कार केला सगळं काढून. तेव्हा नायडू म्हणतो की आपण म्लेंछ आहात, म्हणजे आपण परकीय आहात. हा तुमचा नोकर जरी असेल हा ब्राह्मण, परंतु आमच्या समाजामध्ये जो वर्ग शतकानुशतके आदरणीय मानला जात होता आहे त्या वर्गामधला तो आहे, त्याच्यामुळे त्याच्या पुढे नतमस्तक होणं हे माझं कर्तव्य आहे. गोळवलकर साहेबांना ही कथा आवडली. गोळवलकर साहेब म्हणतात अशीच वर्णव्यवस्था आपल्याला हवी आहे. त्यांच्या बंच ऑफ थॉट्स नावाचं पुस्तक पेज नंबर 123 बघा, ही कथा त्यांनी सांगितली आहे. जागोजागी ते वर्णव्यवस्थेचं समर्थन करतात. जागोजागी हे सांगतात की ही व्यवस्था होती, जात व्यवस्था होती म्हणून देश आपला टिकून राहिला. खरं तर देश टिकून कसा काय राहिला म्हणू शकतो, जेव्हा की या देशावर सतत आक्रमण होत होती. या देशामध्ये वर्णव्यवस्था होती, जात व्यवस्था होती, म्हणून हजारो वर्ष बहुजनांना शिक्षणापासून दूर ठेवलं, समृद्धीपासून दूर ठेवलं, आर्थिक पैशा पाण्यापासून दूर ठेवलं. ज्यांना अनटचेबिलिटी सहन करावी लागली, ज्यांना छूत अछूत सहन करावं लागलं, ज्यांना मानहानी सहन करावी लागली, हजारो वर्ष बहुजनांची जी सुपीक डोकी होती त्याचं काम होऊ शकलं नाही, कारण की त्यांना अभ्यासाचाच अधिकार दिलेला नव्हता. एवढं सगळं अनर्थ या देशाचं जाती व्यवस्थेने केल्यावरही हे म्हणत आहेत की ही व्यवस्था आपली चांगली आहे. याचं कारण एकतर एकमेव असू शकतं, कारण ऑब्व्हियसली त्या जातीमध्ये जन्माला आलेले आपलं प्रिव्हिलेज कसं त्यांना सोडलेलं आवडलेलं नाही आहे, त्यांना असं वाटतं की नाही हे राहिलं पाहिजे परत. आता तुम्ही म्हणाल की परत तशी व्यवस्था थोडी येणार आहे, तशी तशाला तशी नाही येणार, काळ बदलला आहे, मग आता काय होईल तुम्ही बघा. आणि ते होत आहे, सुरुवात झालेली आहे. आज भाजप जेव्हापासून सत्तेत आलेला आहे तेव्हापासून ज्या कोणत्या रिक्रुटमेंट होतात, कोणत्याही रिक्रुटमेंट तुम्ही बघा, याच्यामध्ये मॅक्सिमम या एका वर्गाचा भरणा सगळीकडे होतो आहे. EWSचं आरक्षण 3% ही पॉप्युलेशन असताना आणि बाकीचे वरचे 4-5% असतील, 10% आरक्षण EWSचं दिलेलं आहे. इतर ठिकाणी जी भरणा होते त्याच्यापैकी सगळ्यात वरच्या पदावर तेच लोक भरले गेलेले आहेत. म्हणजे थोडक्यात उद्या सरकार जरी बदललं तरी पण सगळे अधिकारी जे असतील मॅक्सिमम, सगळे नाही म्हणू शकत, तर ते कोण असणार आहेत, आणि त्यामुळे इनडायरेक्टली ही व्यवस्थाच पक्की होत जाणार आहे का असं मला वाटतं. आणि या अशा संघटनेला ज्याला सरदार पटेल स्वतःच पापी वगैरे म्हणतायत, पाप केलं म्हणतायत, या संघटनेचं कौतुक नरेंद्र मोदी करतायत, तेव्हा समजून घ्या की या देशाला यांना कुठे घेऊन जायचं आहे. अर्थात लोकांच्या कमेंट्स अत्यंत घाणेरड्या, लोक म्हणतायत की आज आहे सत्ता आहे म्हणून यांचं हे आहे, उद्या यांची सत्ता गेली तर कोणी विचारणार पण नाही, कारण त्यांचे कारनामेच तसे आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत. तुमचा अनुभव काय आहे? दिसताना खरंच ती लोकं खूप प्रामाणिक आणि असे आपल्याला दिसतात, ती आहेतही. अनेक संघामध्ये जाणारे लोक प्रामाणिक आहे, त्यांना माहीतच नाही आहे की आत काय आहे. त्यांनी खरंच प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला.
की जर खरंच या संघटनेचा हेतू हा या देशाचं भलं करणं हा असता तर मग इतके भ्रष्ट लोकांना साथ कशी काय यांनी दिली असती? आणि अजूनही तुम्हाला जर या भ्रष्ट लोकांना साथ द्यावी असं वाटत असेल तर याचा अर्थ या व्यवस्थेच्या, या भाजपच्या सत्तेच्या खालून हे कुठले तरी खेळ वेगळेच खेळले जात आहेत ज्याच्यामध्ये समस्त बहुजनांचं नुकसान आहे. असंच मी जी काही सगळी पुस्तकं वाचली त्याच्यातनं कळतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.